नमस्कार मंडळी, मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे 0 पासून ते 1 लाख सबस्क्रायबर होण्यापर्यंतचा आमच्या चॅनलच्या, आमच्या टीमचा प्रवास. बऱ्याच प्रेक्षकांनी या प्रवासात आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि जेव्हा 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले तेव्हा अभिनंदनाचा अगदी वर्षाव केला. आणि तुमच्यापैकी बऱ्याच प्रेक्षकांना या अचीवमेंट मागचा जो आमचा प्रवास आहे त्याविषयी कुतूहल असेलच, म्हणूनच आज हा जरा वेगळा विषय. ऑगस्ट 2022 मध्ये arham ayurved या नावानं YouTube चॅनलची सुरुवात केली आणि दिनांक 12 डिसेंबर 2023 आम्हाला हे YouTubeचं अधिकृत silver button मिळालं. काय झालं की योगायोगानं माझी एक पेशंट आहे जिनं YouTube मॅनेजरचं प्रशिक्षण घेतलं होतं, तिनं मला हे चॅनल सुरू करण्याविषयी सुचवलं. त्यापूर्वी मी याविषयी अगदीच अनभिज्ञ होते. म्हणजे मंडळी, तुम्हाला खोटं वाटेल की मी सोशल मीडियावर तर सक्रिय नव्हतेच, पण मी इतरांचेही फारसे YouTube व्हिडिओ देखील पाहिले नव्हते. कधीतरी रेसिपीचे थोडेफार व्हिडिओ पाहिले असतील, तेवढाच माझा आणि YouTubeचा संबंध. जेव्हा YouTube चॅनलची सुरुवात केली तेव्हा आपल्याला किती काळ हे काम करायचंय, यासाठी किती वेळ द्यावा लागणार आहे किंवा हे काम कसं करायचं असतं याची काहीच माहिती मला नव्हती. पण नेहमीच नव्या गोष्टी करून पाहायला आणि त्यातून काही शिकायला मला प्रचंड आवडतं आणि याच प्रेरणेतून मी हे YouTube चॅनल सुरू करण्यासाठी माझी जी पेशंट होती आणि आता YouTube मॅनेजर आहे पूनम, तिला होकार दिला आणि सुरुवात झाली आमच्या मजेशीर आणि रोमांचक प्रवासाची. सुरुवातीला अर्थात सबस्क्रायबर्स आणि व्हिडिओचा वॉच टाइम खूप कमी असायचा, पण आम्ही जिद्द आणि आशा सोडली नाही. फेब्रुवारी 23 मध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी arham ayurved हे चॅनल YouTubeकडून अधिकृतरित्या मॉनिटाईज झालं. हा चॅनलचा एक महत्त्वाचा टप्पा होता, ज्यामुळे आम्हाला खूप पूर्ण टीमलाच खूप प्रोत्साहन मिळालं, खूप कॉन्फिडन्स मिळाला. सतत सुधारणा आणि सातत्य हे दोन परवलीचे शब्द घेऊन आमची टीम काम करायला लागली. या वर्षभराच्या काळात फार कंटाळ्याचे देखील फार काही क्षण आले. खूप मेहनतीने केलेला एखादा व्हिडिओ चालला नाही तर निराशा येतेच, पण एकमेकांना धीर देत चालत राहायचं असं ठरवून आम्ही सगळे काम करत राहिलो. जेव्हा फारसा प्रतिसाद मिळत नाही ना, तेव्हा मला एक ओळ आठवते, कर्मण्येवाधिकारस्तु मा फलेषु कदाचन. आणि याप्रमाणे फक्त काम करत राहायचं, प्रतिसादाची अपेक्षा करायचीच नाही, हे मी आणि माझ्या टीमनं ठरवूनच घेतलंय. या सगळ्या वाटचालीत प्रेक्षकांच्या खूप कमेंट्स येतात किंवा जे परिचित भेटतात त्यांचे रिस्पॉन्स, यामुळे सतत एक नवीन ऊर्जा मिळत असते, टॉनिक मिळत असतं. आपलं काम लोकांना आवडतंय आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्याचा उपयोग होतोय ही जाणीव काम करण्यासाठीची खूप महत्त्वाची प्रेरणा आहे.
काम करण्यासाठी अशी प्रेरणा खरंच खूप आवश्यक आहे, कारण माझे पेशंट्स आहेत, सामाजिक काम आहे, औषधीकरण आहे, कुटुंबातल्या जबाबदाऱ्या आहेत, हे सगळं सांभाळून चॅनलसाठी वेगळा वेळ काढणं आणि सातत्यानं काम करणं हे खूप चॅलेंजिंग आहे. मात्र जेव्हा खूप छान फीडबॅक येतात, लोकांना आपल्या कामाचा उपयोग होतोय हे पाहून काम करत राहण्याची ऊर्जा मिळत राहते. जेव्हा मी सुरुवात केली ना, तेव्हा मी खरोखर हे का करते हे मला माहीत नव्हतं. काहीतरी नवीन आहे आणि मला जमतंय, मला अभ्यास करायला आवडतोय म्हणून मी खरं हे काम घेतलं होतं. मात्र मध्यंतरी मी अगदी गांभीर्यानं याचा विचार केला की मी हे काम का करते आणि आता पुढे हेच मला का करायचंय, वाय. तेव्हा मला माझ्या कॉलेजमधला एक प्रसंग आठवला. आमच्या कॉलेजचे प्रोफेसर डॉक्टर देशपांडे यांच्या माध्यमातून जर्मनीतले, इटलीतले काही नागरिक आयुर्वेदाचा अभ्यास करण्यासाठी पुण्यात आले होते. त्यांना आयुर्वेदाच्या संस्था दाखवणं, इथल्या संस्कृतीची ओळख करून देणं, असं गाईडसारखं काम आम्ही काही कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी केलं होतं. तर आमच्या सरांनी त्यावेळी आमची एक ग्रुप मीटिंग घेतली होती विद्यार्थ्यांची. तेव्हा बहुधा आमचं फर्स्ट किंवा सेकंड इयर असेल. सरांनी त्या मीटिंगमध्ये आम्हाला विचारलं की पुढे काय करणार आहात तुम्ही? तर सगळ्यांनी सांगितलं आम्हाला प्रॅक्टिसच करायची. फक्त मी आणि माझा एक वर्गमित्र, आम्ही दोघांनी त्यावेळी फारसा विचार न करता सांगितलं की आम्हाला टीचर व्हायचंय, कारण आम्हाला शिकवायला खूप आवडतं. तर मला वाटतं ही शिकवण्याची जी आवड आहे ना, तीच मला हे YouTube चॅनल पुढे चालवण्यासाठी प्रेरणा देते. मला कधी कधी प्रेक्षकही हा प्रश्न विचारत असतात बरं का. एकदा एका प्रेक्षकानं मला विचारलं की तुम्ही शिक्षिका आहात का, कारण तुम्ही इतकं छान स्पष्ट मराठी बोलता आणि अगदी मुद्देसूद समजावून सांगता, जसं एखाद्या विद्यार्थ्याला सांगताय तसं. तेव्हा मला हा आमच्या सरांनी जेव्हा विचारलं ना आणि मी सांगितलं की मला टीचर व्हायचंय, हा प्रसंग अचानक इतक्या 25-30 वर्षानंतर आठवला आणि जाणवलं की ही शिक्षणाची आवडच मला हे करण्यासाठी प्रेरणा देते. त्यामुळेच मला हे काम आवडतंय. आणि दुसरं असं की सोशल मीडियावर सध्या माहितीचा इतका महापूर आहे, त्यात फार विरोधी माहिती, अशास्त्रीय माहिती येत असते, त्यामुळे लोकांना मिसगाईड करत असतात असे व्हिडिओज. त्यामुळे आयुर्वेद, आरोग्य या बाबतीत छातीठोकपणे काही विधानं करणारे लोक फार लोकप्रिय आहेत. गेली 20-25 वर्ष मी आयुर्वेदाचा अभ्यास करते, त्यामुळे अशी काही चुकीची विधानं मी जेव्हा ऐकते सोशल मीडियावर किंवा पेशंट्सकडून, तेव्हा मला वाटतं की हे असं चुकीचं अशास्त्रीय ज्ञान देऊन लोकांचा गोंधळ करण्यापेक्षा प्रामाणिक माहिती प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. आणि हा चॅनलचा उद्देश ठरवून ही वाटचाल चालू केली. आणि ही प्रामाणिकपणा जो आहे तो प्रेक्षकांना अर्थात जाणवतो, कळतो. वर्षभरात 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाल्याचा आकडा म्हणजे याचीच पावती आहे.
या प्लॅटफॉर्मची जी ताकद आहे ती आता मला हळूहळू समजायला लागली. YouTubeवर हे चॅनल, त्याचा कंटेंट लोकांना इतका आवडतो, त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी असंख्य आणि राज्याबाहेरचेही बरेच मराठी भाषिक पेशंट आमच्याशी संपर्क साधतात. त्यांना ऑनलाईन कन्सल्टेशन हवं असतं किंवा आमची प्रॉडक्ट्स हवी असतात. केमिकल फ्री आणि मी स्वतः बनवलेली arham ayurved प्रॉडक्ट्स या चॅनलमुळे इतकी लोकप्रिय झालीत की खूप पेशंट्स रिपीट रिपीट ऑर्डर्स देतात. कधी कधी औषधं कमी पडतात, इतक्या ऑर्डर्स आम्हाला येतात. अशा वेळी मला वाटतं की मी पुण्यासारख्या शहरातून shirur सारख्या मध्यम तालुक्याच्या गावी आले तेव्हा मला वाटायचं की इथे कितपत संधी असतील किंवा इथे जवळपास मेडिकल कॉलेज नाही, म्हणून मला शिकवण्याचं किंवा अकॅडमीत जाण्याचं जे माझं स्वप्न होतं ते पूर्ण करता आलं नाही. पण या YouTube चॅनलमुळं माझं शिकवण्याचं स्वप्न पूर्ण तर झालंच, उलट फक्त वर्गातल्या विद्यार्थ्यांपुरतं हे शिकवणं मर्यादित न राहता आज मी हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकते ते या प्लॅटफॉर्ममुळेच. आणि जो काही आयुर्वेदाचा अभ्यास, मी जे काही अनुभव घेतलेत त्याचा फायदा जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवण्याची संधी मला या YouTubeमुळे मिळाली, म्हणून मला या प्लॅटफॉर्मविषयी देखील फार कृतज्ञता वाटते. कधी कधी रायगडहून, कधी गुजरातहून, कधी तर छत्तीसगड, आंध्र प्रदेशातून पेशंट खास तपासण्यासाठी आमच्या क्लिनिकला येतात, पंचकर्म करून घेतात, कुरिअरनं औषधं मागवतात आणि ते बरे झाल्यानंतर त्यांना आणि मला जे समाधान मिळतं त्याचं वर्णन मी शब्दात करू शकत नाही. विशेषतः मुंबईचे अनेक पेशंट आहेत ज्यांना माझ्याशी बोलायचं असतं, डाएटचा सल्ला हवा असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिक किंवा जेन्युइन असं ओपिनियन हवं असतं. अशा मुंबईच्या अनेक पेशंट्सचे रोज आम्हाला फोन येत असतात. त्यातले अनेक पेशंट किंवा प्रेक्षक मला मुंबईला, पुण्याला क्लिनिक सुरू करण्याचा प्रेमळ आग्रह देखील करत असतात. असा आग्रह झाला की मला माझ्या प्रॅक्टिसच्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण होते की पुण्यासारख्या शहरातून shirur सारख्या ग्रामीण भागात आल्यानंतर मला वाटायचं की मी आयुर्वेदात MD केलं, गोल्ड मेडल मिळवलं, संस्कृतमध्ये MA केलं आणि रिसर्च किंवा नॅशनल लेवल अकॅडमीमध्ये काम करून आता या तालुका लेवलवर मला कितपत स्कोप मिळेल. पण आता प्रेक्षकांच्या कमेंट्स वाचल्या, त्यांचे फीडबॅक पाहिले की मला खूप आनंद होतो की YouTubeमुळं लहान गावाच्या सीमा ओलांडून मला मुंबई, पुणे अशा मोठ्या शहरापर्यंत पोहोचता येते. किंबहुना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज arham ayurved चॅनलचे प्रेक्षक आहेत, फॉलोअर्स आहेत आणि एवढंच नाही तर दूरच्या भागातले देखील मराठी प्रेक्षक आम्हाला फोन करतायत, ऑनलाईन अपॉइंटमेंट घेतायत, आम्ही तिथेही औषधं पाठवतोय. ही या YouTubeच्या प्लॅटफॉर्मची ताकद आहे. दुसरं की औषधीकरणाचा छंद किंवा आवड मला कॉलेजपासूनच होती. आम्ही मित्रमैत्रिणींनी मिळून एक छोटी फार्मसी देखील तेव्हा सुरू केली होती. असा औषधीकरणाचा गेल्या 25-30 वर्षांचा अनुभव असल्यामुळे arham ayurved प्रॉडक्ट्स ही मी बनवलेली औषधं फार लोकप्रिय होत आहेत. जेव्हा या औषधांना रिपीट ऑर्डर्स येतात तेव्हा आम्हाला खूप समाधान वाटतं. या औषधांचे गुण आणि अनुभव घेतलेले पेशंट्स ही औषधं पुन्हा पुन्हा मागवत राहतात.
च्यवनप्राश, कुंकुमादी तेल, हेअर ऑइल ही आमची प्राईम प्रॉडक्ट्स आहेत, ज्यांच्या ऑर्डर्स इतक्या मोठ्या प्रमाणात येतात की आम्हाला ही औषधं खूपदा कमी पडतात. कधी कधी तर ऑर्डर थांबवाव्या लागतात. या ऑर्डर्स पुरवताना कधी कधी आमची टीमची पूर्ण खूप दमछाक होते, धावपळ होते, पण मजा येते हेही तितकंच खरं. पुन्हा यामुळे सध्याच्या गतिमान जगाचा किंवा गतिमान टेक्नॉलॉजीचा उपयोग किती आहे हे खूप प्रकर्षानं जाणवतं. चॅनल नियमितपणे पाहणारे असंख्य प्रेक्षक आहेत आणि त्यावर प्रतिसाद, कमेंट्स देणारे खूप प्रेक्षक आहेत. त्यातलेच एक प्रेक्षक मला नियमितपणे आग्रह करत असतात की तुम्ही आता या सगळ्या लेखांचं संकलन करा आणि त्याचं एक छान पुस्तक करा. त्यांनी इतक्यांदा मला असा आग्रह केलाय की मला आता वाटतं खरंच या सूचनेवरही विचार करायला हवाच. या सगळ्या प्रक्रियेतून म्हणजे स्क्रिप्ट लिहिणं, ते सादर करणं, त्याचा अभ्यास करणं, तुमच्या प्रश्नांना उत्तरं देणं आणि वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट तपासणं, या सगळ्या प्रोसेसमधून माझी देखील शिकण्याची प्रक्रिया अविरत चालू आहे. दिवसागणिक माझ्या ज्ञानात, अनुभवात भर पडते आणि शिकणं ही प्रोसेस फार आनंददायी असते. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेतून मला खूप आनंद मिळतोय आणि मला वाटतं या YouTube चॅनलचं सगळ्यात मोठं फलित म्हणाल तर ते हेच आहे. तर मंडळी, असा arham ayurved चॅनलचा आणि आमच्या टीमचा गेल्या वर्षभरातला प्रवास तुमच्याबरोबर शेअर करताना या प्रवासाची पुन्हा एकदा मलाही उजळणी झाली. सध्या तर असं झालंय की कुठलीही नवीन गोष्ट मी शिकले किंवा मी वाचली किंवा मला लक्षात आली की असं वाटतं की आपल्या प्रेक्षकांबरोबर आपल्या चॅनलवर ही गोष्ट शेअर करायलाच हवी. म्हणजे काय की बॅक ऑफ the mind चॅनलवर आपण नवीन काय देऊ शकतो, आपल्या प्रेक्षकांना कोणत्या माहितीचा उपयोग होईल, कुठला विषय प्रेक्षकांना आवडेल आणि कुठल्या पद्धतीनं मांडला तर लवकर कळेल, असं हे सतत विचार प्रक्रिया चालू राहते. मी बरेचदा माझंच विचार ऑब्झर्व केले की कुठलंही नवीन नोटीस केलं की आधी मला आठवतं की आपल्या प्रेक्षकांबरोबर हे शेअर करायला पाहिजे का, पाहिजे बरं का. आणि असं काही नवीन शेअर केलं की प्रेक्षक पण तितक्याच उत्साहानं, आपुलकीनं प्रतिसाद देतात. त्यामुळे आमचा उत्साह अगदी पटीमध्ये वाढत असतो. म्हणून फक्त म्हणण्यापुरतंच नाही तर मला असं वाटतं की arham ayurved चॅनलचा हा एक मोठा समूह किंवा परिवार बनलाय, ज्यामध्ये सतत नवीन माहितीची, विचारांची चर्चा, विचारमंथन चालू आहे. म्हणून चॅनलला प्रतिसाद द्या, तुम्हाला आवडणाऱ्या व्यक्तींचं कौतुक करा, त्यांच्या आनंदात सहभागी व्हा, त्यामुळे आपलाही आनंद नक्की वाढतो. अर्थात चॅनलवरचं सादरीकरण किंवा कंटेंट माझा असला तरी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जी टीम हवी आहे ती देखील मला खूप योगायोगानं मिळाली आणि ती टीम बेस्ट आहे. त्यांच्यामुळेच हे काम तुमच्यापर्यंत पोहोचू शकते.
Arham Ayurved चॅनलच्या आमच्या टीममध्ये पूनम ही आमची मॅनेजर आहे, YouTube मॅनेजर. ती पण माझ्यासारखाच सतत विचार करत असते, नवीन काय देता येईल. पराग हा आमचा एडिटर आहे आणि तुमच्या कमेंट्सना उत्तरं देऊन तुमच्या ऑर्डर्स कंप्लीट करण्यासाठी दिवस रात्र काम करणारी अशी आमची संगीता आहे. तर हे सारे पडद्यामागचे कलाकार अविरत काम करत असल्यामुळेच पडद्यावरचं माझं काम तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. कधी कल्पनेतही विचार केला नव्हता असं यश, अशी प्रसिद्धी या YouTube चॅनलमधून मिळते. त्यासाठी मी मनापासून कृतज्ञ आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आयुर्वेद हा अथांग ज्ञानाचा महासागर आहे. जन्मभर अभ्यास केला तरी पुरेसा होणार नाही, इतकं ज्ञानाचं भांडार आयुर्वेदामध्ये. तुम्हा सर्वांच्या प्रोत्साहनामुळे आयुर्वेदाचा अभ्यास करण्याची संधी मला मिळते. याच आयुर्वेदाच्या मार्गदर्शनानं तुम्हा आम्हा सगळ्यांचं जीवन निरामय व्हावं अशी शुभकामना. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. शुभम भवतु. धन्यवाद.